नमस्कार मैत्रिणींनो, तो स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे संगीता स्टिचिंग अकॅडमी. तर संगीता स्टिचिंग अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जे ब्लाऊज शिकणार आहोत तर ते ब्लाऊजचं ब्लाऊज शिकण्यासाठी किंवा आपण शिलाईचं काम शिकण्यासाठी नेमकं साहित्य काय लागतं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे टेप, म्हणजेच मेजरमेंटची टेप जी असते ती लागणार आहे. तर ही टेप जी आहे ती ही टेप आहे ती नव्वद रुपये किमतीची टेप आहे. साधी टेप सुद्धा तुम्ही वापरू शकता, असं काही नाही की तुम्ही चांगलीच टेप घ्यायला हवी असं काही नाही. पण ही टेप काय होते तर इकडे म्हणजे कितीही तुम्ही फोल्ड केलात तर लवकर खराब होत नाही, फाटत नाही किंवा धागे निघत नाहीत, अशा चिरा पडत नाहीत व सारखं कट होत नाही. तर ही टेप अशासाठी चांगली व टिकाऊदार आहे, त्यासाठी ही मी घेतलेली आहे. तर याची किंमत जी होती ती नव्वद रुपयेला होती ही टेप. आणखीन काय लागणार आहे साहित्य, तर आपल्याला हा अशा पद्धतीचा जर तुमच्याकडे फ्रेंच कव असेल तर हा लागणार आहे, पट्टी लागणार आहे, कात्री लागणार आहे, मेजरमेंट लिहिण्यासाठी आपल्याला पेन व वही लागणार आहे. प्लस तुम्हाला यामध्ये कॅल्क्युलेटरची आवश्यकता आहे, कारण आपण सूत्र जशी आहेत त्या पद्धतीने मापे टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अंदाजपंचे आपण इथे काही करायचं नाही आहे, तर जे शिकायचं आहे ते प्रॅक्टिकली व अगदी परफेक्ट पद्धतीने ब्लाऊज जे आहे ते शिकायचं आहे. तर आजचा पहिला दिवस आहे, तर मी काल तुम्हाला माझी माहिती व सर्व जे होतं ते तुम्हाला काल सांगितलेलं आहे. आज दुसरा दिवस आहे, तर आज मी तुम्हाला ब्लाउज वरून मापे कशी घ्यायची असतात ते शिकवते. तर हे आपल्याला लागणारं साहित्य आहे. आपल्याला ज्यावेळेला कपडे शिवतो त्यावेळेला अशा पद्धतीची बॉबिन लागेल, रिंगी लागेल, मशीन लागेल. हे बेसिक गोष्टी झाल्या, हे तुमच्याकडे असणारच आहेत, तर ह्या सांगण्याची आवश्यकता नाही, तरी सुद्धा तुम्हाला सांगितले की ह्या गोष्टी आवश्यक असतात. आता ब्लाऊजची मापे कशी घ्यायची असतात तर पहा, हा ब्लाऊजचा आहे. आता हा ब्लाऊज जो आहे तो प्रिन्स कट इथे शिवलेला आहे. तर पहिला ब्लाऊज जो आपण शिवायचा आहे तो वन डाटचा ब्लाऊज शिवायचा आहे, म्हणजेच एक टक्स पासून सुरुवात करून आपण कटोरीपर्यंत पोहोचायचा आहे. तर हा ब्लाऊज पहा जो शिवलेला आहे तो अशा पद्धतीचा मी शिवलेला आहे ब्लाऊज हा. तर याची मापं आपल्याला घ्यायची आहेत. पहिल्यांदा ब्लाऊज कधीही मापे घेत असताना अशा पद्धतीने हुक किंवा बटणं जी आहेत ती लावून घ्यायची आहेत.
आता पहा, माझ्या ब्लाउजमध्ये कधीही म्हणजे इथे क्रीज येत नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या ब्लाउजला कधी क्रीज येत नाही, कधी शोल्डर उतरत नाही. ह्या दोन्ही तक्रारी किंवा कोणतीच तक्रार शक्यतो नसते, पण ब्लाउज बसला म्हणजे अंगात अगदी परफेक्ट पद्धतीने बसतो. तर हा सिंपल पद्धतीने शिवलेला आहे, म्हणजेच पाठीमागे आपला गळा घेतलेला आहे व सिंपल पद्धतीने पण परफेक्ट असा ब्लाउज हा शिवलेला आहे. तर याची मापे कशा पद्धतीने घ्यायची असतात ते पाहूया. तर त्यासाठी तुम्ही सुद्धा तुमचं ब्लाउज घेऊ शकता. ब्लाउज घ्या व माझ्यासोबतच मापे कशी घ्यायची आहेत ते सुद्धा तुम्हाला सांगते. तर ब्लाउजला हुक लावलेली आहेत, त्यामुळे पहिल्यांदा आपण इथून सुरुवात करायची आहे. इथून व ह्या टोकापासून, मुंड्याच्या ह्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे. तर आता छातीचं माप किती आले आहे पहा, इथे सोळा आणि सोळा बत्तीस प्लस अर्धा इंच आहे, म्हणजेच आपल्याला इथे तेहतीस इंच छाती आलेली आहे. तर इथे छाती आपण किती घेणार आहोत. आता ही लुजिंग सहित छाती आहे, जर अंगावचं माप असेल तर आपण त्यामध्ये पाव इंच वाढवत असतो, तर इथे वाढवून टाकलेलं माप आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला ज्यावेळेला मी कटिंग शिकवेन ना त्यावेळेला तुम्हाला पूर्ण समजून सांगेन की का आपण वाढवत असतो ते. तर आता इथे छाती जी आलेली आहे ती तयार छाती तेहतीस इंच आहे. आता आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे, कमर घेर घ्यायचा आहे. तर कमर घेर अशा पद्धतीने घ्यायचा, पूर्ण ब्लाऊजचा शेवटचा टोक इथून ते इथपर्यंत थोडंसं खेचायचं आहे. खेचल्यामुळे काय होतं, ब्लाऊज आपला काय अंगात असा लूज बसत नाही, तर टाईट व्यवस्थित बसतो. तर थोडंसं किंचित खेचायचं आहे. तर कंबर जी आहे ती तेरा आलेली आहे, तेरा अशी खालच्या साईडला तेरा, म्हणजेच पूर्ण कंबर जी आली ती सव्वीस इंच आली आहे. आता शोल्डर घ्यायचे आहे, तर शोल्डरचं माप कसं घ्यायचं, तर शोल्डर अशा पद्धतीने आधी व्यवस्थित हांतरून घ्यायचं आहे, कुठेही ओढाताण करायचं नाही, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. मध्यापासून इथून इथपर्यंत शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तर आता इथे पाहू शकता शोल्डर जी आलेली आहे ती अकरा इंच आहे. तर शोल्डर जी अकरा आलेली आहे ती तितकीच घ्यायची आहे, प्लस त्यामध्ये तुम्ही पाव इंच ऍड करू शकता. म्हणजेच काय, तर पाव इंच ऍड केला म्हणजे तुम्ही साडे अकरा इंच पर्यंत शोल्डर इथे घेऊ शकता. अशा पद्धतीने ओढायचं नाही किंवा काही नाही, अगदी ब्लाऊज व्यवस्थित ठेवायचा आहे, अगदी परफेक्ट पद्धतीने आधी ब्लाऊज हांतरायचा आहे. इथून सुद्धा तुम्ही चेक केलात तर तितकंच येणार आहे. पहा इथून काही वेळेला माप कमी येतं, पण इथे पहा इथे थोडासा पाव इंचाचा फरक पडतो, म्हणून इथून सुरुवात करायची शोल्डरचं माप घेताना, कारण आपण इथून बरोबर आपला ब्लाऊज जो आहे तो येत असतो. तर इथे शोल्डरचं माप जे आलेलं आहे ते अकरा इंच आलेलं आहे. तर इथे शोल्डर जो घ्यायचा आहे तो अकरा इंच शोल्डर घ्यायचा आहे. आता गळा घ्यायचा आहे, तर गळ्याचं माप पहा अशा पद्धतीने इथून, तर गळा बरोबर सहा इंच आलेला आहे. तर समोरचा गळा सहा इंच घ्यायचा आहे. तर आता शोल्डर टू अपेक्स म्हणजेच काय, तर हा जो पॉइंट दिसत आहे हा पॉइंटचं माप काढायचं आहे आपल्याला. तर अपेक्स टू अपेक्स म्हणजे काय, तर ह्या पॉइंट पासून ह्या पॉइंट पर्यंतचं माप. तर हे किती आलं आहे एकदा चेक करूया. जर तुमचा ब्लाऊज परफेक्ट शिवला असेल तरच हे परफेक्ट माप भेटतं, नाहीतर एक एक जण टक्स एकदम जवळ घेतात, त्यामुळे छाती दोन्ही छातीच्या मध्ये एकदम जवळ असा टक्स दिसत असतो. तर इथे पहा किती आलेला आहे, तर सात इंच आलेला आहे, अगदी बरोबर माप आहे. तर जे अपेक्स टू अपेक्स म्हणजेच काय, तर ह्या छातीपासून ते त्या छातीपर्यंत येणारं माप जे आहे ते म्हणजे अपेक्स टू अपेक्स हे सात इंच आलेलं आहे. आता ह्याच्यापासून अपेक्स शोल्डर पासून अपेक्स किती आहे, म्हणजे शोल्डर पासून छातीचा मध्य कुठपर्यंत आलेला आहे याचं माप काढायचं आहे. तर इथे पहा उंचवटा दिसत आहे, आपला टक्स जो आहे तो दिसत आहे अशा पद्धतीने. आता नऊ इंच आलेला आहे, तर इथे नऊ इंच प्लस त्यामध्ये ज्यावेळेला माप टाकतो त्यावेळेला अर्धा इंच वाढवायचं आहे. तर शोल्डर पासून शोल्डर ते अपेक्स नऊ इंच आलेला आहे. अपेक्स म्हणजे काय, तर हा आपला छातीचा मिडल पॉइंट, म्हणजेच तुम्ही शोल्डर पासून छातीचा मध्य असं जरी म्हटलात तरी काही हरकत नाही, आणि ह्या मध्यापासून ह्या मध्यापर्यंत असं म्हटलात तरी सुद्धा काही हरकत नाही. जर तुम्हाला इंग्लिश शब्द अवघड जात असतील तर तुम्ही ह्या छातीचा दोन्हीचा मिडल म्हटलात तरी चालेल. आता शोल्डर टू अपेक्स घेतलेला आहे. आता आपल्याला उंची घ्यायची आहे, तर उंची घेत असताना ब्लाऊज नेहमी पलटी करायचा आहे व इथून व्यवस्थित अंथरून घेऊन उंची घ्यायची आहे. तर उंची घेत असताना ब्लाऊजचा बरोबर मध्य पकडायचा आहे व इथून ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर पहा इथे उंची जी आलेली आहे ती साडे तेरा इंच आलेली आहे. थोडंसं खेचायचं आहे कारण ब्लाऊज जे असतं ते थोडंसं किंचित खेचावं लागेल. जर तुम्ही असंच पकडलात तर पहा तेरा इंच दिसतं, पण थोडंसं किंचित खेचलात तर तुम्हाला अगदी परफेक्ट माप मिळतं. तर साडे तेरा इंच उंची आलेली आहे. तर ब्लाऊजची उंची साडे तेरा इंच आहे. तर आता पाठीमागचा गळा पहा किती आहे, तर अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता गळा जो आहे तो साडेआठ इंचाचा बरोबर आकार दिसत आहे. तर इथे गळा जो आहे तो पाठीमागचा साडेआठ इंच आहे. बॅक नेक म्हणू शकता किंवा पाठीमागचा गळा म्हणू शकता. आता इथे साडेआठ इंच आहे.
आता स्लीव पाहायची, स्लीव कशी घ्यायची अशा पद्धतीने इथून सुरुवात करायची व इथपर्यंत. आता किती आहे, नऊ इंच आहे, पण इथे अर्धा इंच शिलाईसाठी गेलेला आहे, इथे अर्धा इंच शिलाईसाठी गेलेला आहे. त्यामुळे आपण ज्यावेळेला माप टाकतो त्यावेळेला एक इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे. तर इथे जी आलेली आहे ती बाही आपली नऊ इंच घ्यायची आहे. आता दंडघेर जो आहे तो अशा पद्धतीने पुढचा जो आहे तो भाग बघायचा आहे. तर हा जो आलेला आहे तो साडेचार इंच आहे, म्हणजेच दंडघेर इथे किती आला, बाहीचा घेर दंडघेर पूर्ण नऊ इंच आलेला आहे, म्हणजेच साडेचार साडेचार नऊ इंच इथे दंडघेर येईल. अशा पद्धतीने आपण ब्लाउजची जी मापे आहेत ती मापे टाकून घ्यायची आहेत. आता जर तुमच्याकडे पहा, आता जर म्हणजे लेडीजचे माप घ्यायचं असेल तर लेडीजची माप घेत असताना सुद्धा छातीचा भाग घ्यावा लागतो, कमरेचा भाग घ्यावा लागतो, प्लस त्यामध्ये आपल्याला जी गळा आहे तो घ्यावा लागतो, अपेक्स पॉइंट घ्यावा लागतो, अपेक्स टू अपेक्स घ्यायला लागतं. हे अशा पद्धतीने मापे तुम्ही घेऊ शकता. पण शक्यतो करून जी म्हणजे ब्लाऊजची आपण मापे घेत असतो ते जास्त करून आपल्याकडं कस्टमर जर नवीन असाला तरच आपण घेतो, नाही तर शक्यतो लेडीज काय करतात तर ब्लाऊजच मापाला देतात. तर तुम्ही ब्लाऊजवरून मापे ही काढायला अगदी परफेक्ट पद्धतीने सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजची मापे कशी घ्यायची असतात हे लक्षात येईल. तर मी आज मापे कशी घ्यायची हे तुम्हाला शिकवलेलं आहे. तर उद्याच्या भागात हेच ब्लाऊज आपण साधा ब्लाऊज शिवायचा आहे. तर तो साधा ब्लाऊजचं माप, साधा म्हणजे काय तर वन डाटचा ब्लाऊज शिवायचा आहे सुरुवातीला. तर वन डाटचा ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचा असतो ते पाहणार आहोत. आता मी ह्याला टक्स किती घ्यायचा असतो हे सुद्धा आजच सांगते, म्हणजे उद्या आपल्याला घ्यायला बरं. तर मुंडा कसा घ्यायचा असतो, तर आपलं मुंड्याचं जे सूत्र आहे, मुंडा बरोबर जी छाती असते तर छातीचा सहावा भाग घ्यायचा असतो आपल्याला, सहावा भाग, त्यामध्ये प्लस अर्धा इंच घ्यायचा असतो. तर आता इथे आपण उद्या जे शिकणार आहोत ती छाती, त्याचा सहावा भाग प्लस अर्धा इंच करून आपण मुंड्याचं माप घेणार आहोत. आता मुंड्याचं माप झालं, आता टक्स कसा घ्यायचा असतो, तर टक्स जो असतो तो टक्स घेण्यासाठी आपल्याला अठ्ठावीस ते, आता टक्स जर छाती अठ्ठावीस ते पहा, छाती अठ्ठावीस ते पस्तीस असेल तर टक्स आपण इथे अडीच इंचाचा घ्यायचा आहे. टक्स छाती जर आता आपण पस्तीस इंचापर्यंत घेतली, आता छत्तीस ते जर चव्वेचाळीस इंचापर्यंत छाती असेल तर आपण इथे तीन इंचाचा टक्स घेणार आहोत. जर छाती पंचेचाळीस ते प्लस कितीही असेल तर आपण इथे साडेतीन इंचाचा टक्स घेणार आहोत. हा टक्स घ्यायचा असतो, तर हे टक्स आपण त्या पद्धतीने घेणार आहोत. आता आपल्याला जर अपेक्स पॉइंट काढता येत नसेल किंवा शोल्डर ते अपेक्स किती घ्यायचं हे माहित नसेल तर तुम्हाला सांगते, जर छाती तुमची बत्तीस ते बत्तीस व चौतीस असेल तर तुम्ही अपेक्स टू अपेक्स सात इंच घ्यायचं आहे. छाती जर तुमची छत्तीस ते अडतीस असेल, यामध्ये जर छाती येत असेल तर तुम्ही अपेक्स टू अपेक्स म्हणजेच ह्या छातीपासून ते त्या छातीचा मिडल पॉइंट जो घ्यायचा आहे तो साडेसात इंच घ्यायचा आहे. आता छाती जर अडतीस ते अडतीस झाली आपली, आता चाळीस ते बेचाळीस पर्यंत असेल छाती तर आपण इथे अपेक्स टू अपेक्स हे घ्यायचं आहे ते आठ इंच घ्यायचं आहे. त्याच्या पुढे कितीही प्लस असले तर आपण आठ इंचापर्यंत तरी अपेक्स टू अपेक्स घ्यायचं आहे. आता अपेक्स टू अपेक्स झालं तर आता शोल्डर ते अपेक्स किती घ्यायचं आहे. शोल्डर ते अपेक्स म्हणजे काय, तर शोल्डर ते अपेक्स म्हणजे आपल्या शोल्डर पासून ते छातीचा मिडल पॉइंट कुठपर्यंत आलेला आहे याचं माप. तर ते कसं घ्यायचं आहे, तर जर छाती बत्तीस असेल, बत्तीस ते चौतीस असेल तर आपण इथे साडेनऊ इंच घेऊ शकतो. छाती जर आपली छत्तीस ते अडतीस असेल तर आपण आपलं वाढत वाढत जातं तर आपण दहा इंच घेऊ शकतो. जसं माप येईल तसं, पण जर तुम्हाला जमतच नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा घेऊ शकता. जर छाती आता आपली अडतीसच्या पुढे असेल तर तुमचं इथे साडेदहा इंच येईल. साडेदहा जर एकेकांची छाती जास्त खाली उघडते तर साडेदहा, अकरा, साडे अकरा, जर तब्येतीने जास्त असतील तर त्यांचं माप जे आहे ते मोजायचं आहे. आता apex to shoulder to apex, apex to apex म्हणजे काय नेमकं हे तुम्हाला भरपूर वेळा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी सुद्धा एकदा सांगते. तर हा आपला मिडल पॉइंट आहे, हा आपला मिडल पॉइंट आहे. तर म्हणजे छाती जी आहे ती, तर ह्या छातीपासून ते ह्या छातीचा भाग म्हणजे अपेक्स टू अपेक्स, म्हणजेच ह्या छातीपासून ते ह्या छातीचा मध्य जो आलेला आहे हे मोजमाप म्हणजे अपेक्स टू अपेक्स. आणि ह्या शोल्डर पासून ते ह्या इथपर्यंतचा भाग जो आहे म्हणजे ह्या शोल्डर पासून ते छातीचा जो भाग आहे तो शोल्डर पासून शोल्डर ते शोल्डर टू अपेक्स म्हणतात. कळलं, लक्षात आलं? तर हे अशा पद्धतीची मापे असणार आहेत. तर ह्या मापामुळे आपल्याला अगदी परफेक्ट पद्धतीने माप जे आहे ते भेटणार आहे. तर आपण माप त्याच पद्धतीने बघणार आहोत, त्याच पद्धतीने आपण मापे टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मग आजचा भाग आपण इथंच संपूया. उद्याच्या भागात मी डायरेक्ट पेपरवरती सुद्धा मी दाखवू शकते, पण पेपरवरती कटिंग जे आहे ते परफेक्ट पद्धतीने तुम्हाला दिसणार नाही. तर मी मी अस्तर यूज करते, तुम्ही त्याऐवजी पेपर यूज करा. तर पेपरवरती तुम्ही माप टाका, मी अस्तरवरती, कारण जे चॉकनं आखलेलं आहे ते तुम्हाला दिसायला हवं, त्यासाठी मी अस्तर यूज करते. नाहीतर मला सुद्धा पेपरवरती माप टाकणं अशक्य नाही आहे. तुम्ही म्हटलात तर मी पेपरवरती सुद्धा माप टाकून दाखवते, काही हरकत नाही. तर उद्याच्या भागात आपण पाठीचा भाग व समोरचा भाग कसा कटिंग करायचा ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you for watching. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.